काल दिनांक 25 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 8च्या सुमारास उरळी कांचन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये फिर्यादी बाळासाहेब नारायण तुपे, वयवर्ष 66, व्यवसाय शेती व जनरल स्टोअर, राहणार तुपेवस्ती, उरळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे असं फिर्याद दिली आहे की काल सुमारे 8च्या सुमारास आरोपी स्वप्नील बाळू ओव्हाळ, राहणार तुपे वस्ती, उरळी कांचन यानं बाळासाहेब नारायण तुपे यांचे प्रिन्स जनरल स्टोअरच्या समोर दुकानापाशी गोंधळ घालत असता फिर्यादीचा भाऊ प्रभाकर नारायण तुपे यांना आरोपीस इथं तुम्ही दुकानासमोर गोंधळ घालत जाऊ नका असं म्हणल्याच्या कारणावरून शिवीगाळ व दमदाटी करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं त्यांच्यावर धारदार चाकूनं पोटात तसेच हातावर वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून फिर्यादीनं आरोपी स्वप्नील बाळू ओव्हाळ यांच्या विरोधात फिर्याद उरळी कांचन पोलीस स्टेशनमध्ये नोंद केली आहे. त्यावेळी घटनास्थळी भेट देणारे उपविभागीय अधिकारी दौंड विभाग बापूसाहेब दडस व पोलीस निरीक्षक सचिन बांगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाजगिरे अशी माहिती पोलीस निरीक्षक सचिन बांगडे, उरळी कांचन पोलीस स्टेशन यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. पुढील तपास अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक बाजगिरे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.